हरभरे कोमट पाण्यात 6 तास भिजवून घेतले आहे. तुम्ही साध्या हरभऱ्याऐवजी निफाड किंवा काबुली चणेही घेऊ शकता. भिजवता वेळेस अर्धा चम्मच खाण्याचा सोडा घालून घेऊया आणि शिजवता वेळेस ते पाणी काढून घेऊया. कुकरमध्ये हरभरे, भिजवलेले हरभरे, अर्धा बटाटा, अर्धा चमचा मीठ आणि अर्ध्यालाही कमी खाण्याचा सोडा घालूया आणि 1.5 ग्लास पाणी घालून 6 ते 7 शिट्ट्या काढून घेऊया. कढाई गरम करून घेऊया. त्यामध्ये 2 चम्मच तेल घालून गरम करून घेऊया. शक्यतो कढाई लोखंडाची घ्या, जेणेकरून आपल्या छोल्याला छान कलर येईल. अद्रक, लसूण, हिरवी मिरची बारीक चॉप केलेली 2 चम्मच घालूया. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घालूया. कांदा छान परतून झाला आहे. त्यामध्ये 2 टमाटे बारीक कापून घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. मसाले घालूया. 2 चमचे छोले मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धनिया पावडर. अर्धी वाटी छोले उकडलेलं पाणी ॲड करूया. छोल्यात उकडलेला बटाटा मॅश करून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतून घेऊया. उकडलेले छोले घालून घेऊया. त्यानुसार त्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला, अर्ध्यालाही कमी असं काळं मीठ आणि त्याच अंदाजानुसार मीठही घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. कस्तुरी मेथी घालून घेऊया. 3 मिनिटापर्यंत शिजवून घेऊया.